कुठे जायचं? तिकडे जायचं? इकडे बघ येशू. येशू, मला सांग कुठे जायचं?
थांब थांब. त्याच्यावर जायचं? थांब हा. मी खाली जातो. थांब, मी त्यावेळेस म्हणेल त्यावेळेसच जा. आता नको जाऊ, थांब. हा, मी त्यावेळेस
मोठा भाऊ असल्यावर किती फायदे होतात. यशस्वीला त्याने अगोदर वर नेलं, मग तिला आता मांडीवर बसून ते खाली आणणार आहे. याच्यासाठी मोठा भाऊ असणं गरजेचंच आहे.
काय नाही, मजा येते, मजा येते.
येशू, श्रेयस.
चल चल चल. रा, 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 रा.
चल चल चल, ये ये, लवकर ये लवकर. हा चल चल, चढ चढ चढ. हा तसंच चढ तू, तसंच चढ येशू, तसं नाही चढता येत. हा एकीलाच एका साईडला पकड. हा चल. अगं तू अजून छोटी आहे. हा ये ह्या घसरगुंडीवर. हा ये इकडे, ये इकडे येशू, ये. ए सरक ना श्रेयस. येशू.
तिकडे जायचं.
ए चल ये ना.
हळूच जा हा.
चल ना येशू. येशू, तुला घसरगुंडी खेळता यायला लागली ना? येशू, मी म्हटल्यावरच या. थांब इथे. चल ये. हा. 2 वर्षाचीच आहे यशू, पण छोटी घसरगुंडी म्हणून किती छान खेळतीये. आता तिची तिची मोठ्या मुलांसारखी जाते, हात पकडून कसा जाते बघा. यशू थांब. यशू, यशस्वी चल. श्रेयश मध्ये नाही. यशू समोर बघ.